नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. अक्षय तृतीयेला सात कवड्या कुठे ठेवाव्या, ही सेवा का करावी? आर्थिक प्रगती होण्यासाठी, व्यवसायात प्रगती होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. से सेवा कशी करावी ते अक्षय तृतीयेला बरेच उपाय सेवा केल्या जातात. अक्षय म्हणजे न संपणारं, म्हणजेच हे कायम तुमच्यासोबत असतं. या कवड्या तुम्ही तीस तारखेच्या आधी आणा किंवा त्या दिवशी आणल्या तरीही चालतं. पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत. या कवड्या तुम्हाला धार्मिक दुकानात मिळतील. पांढऱ्या कवड्या आपल्याला पिवळ्या करायच्या आहेत. कवड्या अगोदर स्वच्छ धुवून पुसून घ्या. थोडीशी हळद घ्या, त्यावर तीन चार थेंब पाणी टाका. हळद मिश्रित पाणी या पांढऱ्या कवड्यांना लावावं. त्यानंतर कवड्या देवासमोर ठेवून हळद कुंकू अक्षदा व्हाव्यात. हे झाल्यानंतर सातही कवड्या उजव्या हातात घ्या किंवा डिशमध्ये घेतल्या तरीही चालेल. डिशमध्ये ठेवताना किंवा हातावर ठेवताना कवड्यांचा उंचवट्याचा भाग वर असावा. दिवा लावावा. सेवा कोणत्या? सोळा वेळा श्रीसूक्त म्हणावं. सोळाव्या वेळेस फलश्रुतीसहित म्हणायचं आहे. मात्र फलश्रुती जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्या कवड्या देवासमोर ठेवा, हात जोडून फलश्रुती म्हणावी. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणावं. एक माळ किंवा चोवीस वेळा मंत्र म्हणावे. मंत्र कोणते? लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र. मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करावी. सेवा आपल्याला एका बैठकीतच करायची आहे. सेवा झाल्यानंतर एक पिवळं वस्त्र घ्या, त्यात या सात कवड्या ठेवा, त्याची पोटली तयार करून देवघरात ठेवा. तुम्हाला जर पोटली करायची नसेल तर एक डिश घ्या, त्यामध्ये तांदूळ घ्या आणि त्यावर ह्या सात कवड्या ठेवा. पौर्णिमेला कवड्या धुवून घ्या, सांगितल्याप्रमाणे सेवा करावी. ही सेवा तुम्ही चाळीस दिवस पण करू शकता. कवड्या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. या या सेवेने आर्थिक परिस्थिती सुधारते, तसंच व्यवसायात पण वाढ होते. प्राप्त लक्ष्मी स्थिर राहते. मासिक धर्म असेल तर ही सेवा घरातल्या कोणीही एका व्यक्तीने केली तरीही चालतं. ही तुमची सर्व कामं मार्गी लागतील. सेवा तुम्ही मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशीही करू शकता. त्याच कवड्यांवर सेवा करावी. पुन्हा नवीन कवड्या विकत आणू नये. श्रीसूक्त एक वेळा म्हणू नका, तर श्रीसूक्त आपल्याला सोळा वेळाच म्हणायचं आहे. शुभ मुहूर्तावर ही सेवा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.